मर्यादांवर मात करत न्यायसनापर्यंतचा प्रवास. नमस्कार, मी अक्षय जहागीरदार आणि आपण पाहत आहात सकलम्. इच्छाशक्ती प्रबळ असेल तर शारीरिक मर्यादा यशाच्या आड येऊ शकत नाहीत. हे विधान केवळ प्रेरणादायी वाक्य नाही, ते काही जिद्दी व्यक्तिमत्वांच्या आयुष्याने सिद्ध केलेलं सत्य आहे. केरळच्या चोवीस वर्षीय ThanyaNathan सी यांनी केरळ न्यायिक सेवा परीक्षेत उल्लेखनीय यश संपादन करत राज्याच्या पहिल्या पूर्णतः दृष्टीहीन महिला न्यायाधीश बनण्याचा मान मिळवलेला आहे. हा क्षण केवळ एका तरुणीच्या स्वप्नपूर्तीचा नाही, तो भारतीय न्यायव्यवस्थेतील समावेशकतेच्या नव्या पर्वाचा प्रारंभ आहे. कुन्नूर जिल्ह्यातील मंगड येथे जन्मलेल्या थान्या या जन्मजात दृष्टीहीन आहेत, परंतु अंधत्वाने त्यांच्या स्वप्नांची दिशा कधीच बदललेली नाही. कुन्नूर विद्यापीठातून एल एल बी पदवी सुवर्णपदकासह संपादन करत त्यांनी आपल्या बौद्धिक क्षमतेची पहिली छाप उमटवली. त्यानंतर तालीपरंबा येथे ज्येष्ठ वकील के जी सुनील कुमार यांच्या मार्गदर्शनाखाली वकिलीचा सराव करत त्यांनी न्यायालयीन प्रक्रियेचे सूक्ष्म बारकावे आत्मसात केले. तंत्रज्ञान त्यांच्या प्रवासातील खऱ्या अर्थाने दृष्टी ठरले. ब्रेल लिपी आणि स्क्रीन रीडिंग सॉफ्टवेअरच्या साह्याने त्यांनी कायद्याची विस्तृत पुस्तके, गुंतागुंतीची कलमे आणि न्यायनिवाडे अभ्यासले. ज्ञानाच्या वाटचालीत अडथळे असतात, परंतु त्यावर उपायही असतात, याचा आदर्श त्यांनी घालून दिला. या यशामागे सर्वोच्च न्यायालयाचा ऐतिहासिक निर्णयाचा देखील महत्त्वाचा वाटा आहे. दृष्टीदोष हा न्यायाधीश होण्यास अडथळा ठरू शकत नाही, असा स्पष्ट संदेश देत न्यायालयाने समान संधीच्या तत्वाला बळ दिले. लोकशाहीची खरी ताकद ही समतेत असते. थान्या यांच्या नियुक्तीने हे मूल्य प्रत्यक्षात उतरलेले आहे. थान्या यांच्या कहाणी अपवादात्मक असली तरी ती एकाकी नाही. भारतात प्रांजल पाटील या पहिल्या दृष्टीहीन महिला I S अधिकारी ठरल्या. प्रारंभी सेवेत अडथळे आले तरी त्यांनी न्यायालयीन लढा देत आपले हक्क मिळवले. त्यांच्या संघर्षाने प्रशासन क्षेत्रातील दृष्टिकोन बदलला. जागतिक स्तरावर डेव्हिड पॅटरसन यांनी न्यूयॉर्क राज्याचे पहिले दृष्टीहीन गव्हर्नर म्हणून काम पाहिले, तर हेलन केलर यांनी दृष्टीहीन आणि मूकबधीर असूनही साहित्य, शिक्षण आणि मानवाधिकार क्षेत्रात अमूल्य योगदान दिले. या सर्व उदाहरणांचा संदेश एकच, संधी मिळाली तर क्षमता फुलते. अडथळे व्यवस्थेत असतात, व्यक्तीमध्ये नव्हे. ThanyaNathan लवकरच सिव्हिल जज अर्थात ज्युनियर डिव्हिजन म्हणून न्यायसनावर विराजमान होतील. त्यांच्या उपस्थितीमुळे न्यायालयीन प्रक्रियेत अधिक संवेदनशीलता आणि सामाजिक जाणीव अशी अपेक्षा आहे. न्यायदान हे केवळ कायद्याच्या कलमांचे पालन नसते, ते मानवी अनुभवांची समज आणि न्यायभावनेची प्रचिती असते.
आज थान्या यांचे यश लाखो दिव्यांग युवक युवतींसाठी आशेचं किरण आहे. त्यांच्या न्यायासनापर्यंतच्या प्रवासाने समाजाला एक आरसा दाखवलेला आहे. मर्यादा शरीरात नसतात, त्या मनात असतात. भारतीय लोकशाहीचा खरा अर्थ समान संधी आणि सर्वसमावेशकता यात आहे. ThanyaNathan यांचे यश हे केवळ इतिहासातील नोंद नाही, ते सामाजिक समतेच्या प्रवासातील एक महत्त्वाचा टप्पा आहे. आणि म्हणूनच हा क्षण केवळ एका न्यायाधीशाचा नाही, तो संपूर्ण समाजाच्या प्रगल्भतेचा उत्सव आहे. तुम्हाला आजचा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर जरूर करा आणि आपल्या हक्काच्या SAKALAAM चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. धन्यवाद.